नमस्कार, jay kisan P S M या युट्युब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी शेतीशी संबंधित न करता माझं जे यूट्यूबवरचं जे मी कधी सुरुवात केली, मला काय काय सुरुवातीला माझ्या मनामध्ये शंका होत्या आणि मी त्या कशा कशा पूर्ण केल्या. माझं चॅनल अजून मॉनिटाईज नाही, पण हे निम्मा टप्पा मी पूर्ण केलेला आहे. तर टप्पा पूर्ण करत असताना माझ्या मनाची स्थिती काय होती आणि आपण जरी सर्वांना चॅनल चालू करायचं म्हटलं तर त्यांनी काय करायला पाहिजे ह्याच्याबद्दल मी आज मोकळ्या गप्पा तुमच्याबरोबर थोड्याशा मारणार आहे. तर मित्रांना एक शेतकरी बांधवांना आणि माझ्या बघत असलेल्या सर्व माझ्या मित्रांना एक विनंती आहे की व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, युट्युब चॅनल चालू करायचं माझ्या केव्हा माझ्या मनात आलं की ज्यावेळेस मी यूट्यूबवर माहिती घेत होतो. माझं सुरुवातीला माझं स्वतःचं इंट्रोडक्शन करून देतो. माझं नाव प्रवीण शिवाजी मोरे. माझं गाव सांगली जिल्ह्यामध्ये आटपाडी तालुक्यामध्ये माझं गाव आहे. दुष्काळी पट्ट्यामधलं माझं गाव आहे. माझं शिक्षण ॲग्रिकल्चर झालेलं आहे. बी एस सी ॲग्री माझं शिक्षण पूर्ण झालेलं आहे. हे शिक्षण पूर्ण झाल्यामुळे माझं आमची शेतीची थोडीशी पार्श्वभूमी असल्यामुळं मला शेतीची थोडीशी आवड आहे. आवड असल्यामुळं मी ह्या मी जे आमच्या शेतामध्ये करतो ते या संबंधीचे व्हिडिओ मी यूट्यूबवरती चालू केले, म्हणजे असे लोकांना दाखवण्याचे. त्याच्यामध्येच त्यामुळे त्यापासूनच माझं चॅनल सुरुवात झालं. तर माझ्या चॅनलचं नाव आहे jay kisan P S M. हे जे नाव टाकले jay kisan P S M, हे स्वतःच माझं मी हे केलेलं आहे. माझं चॅनल पण मी स्वतःच दुसऱ्यांचे चॅनल पाहून पाहून मी तयार केलेलं आहे. तर माझी एक अशी विनंती आहे, दोन हजार पंचवीसमध्ये सर्व शेतकरी बांधवांना स्वतःचं चॅनल चालू करावं. मित्रांनो, ग्रो किती होईल किंवा किती वाढ होईल, आपल्याला पैसे मिळतील न मिळतील ह्याची अपेक्षा मी कधीच केली नाही मित्रांनो. कारण का की आपण एक शेतकऱ्याचं एक सगळ्या माझं तर एक मत असं आहे की जगामध्ये सगळ्यात जर कोण कणखर असेल किंवा कोणाची सहनशीलता जर जास्त असेल ती शेतकऱ्याची मित्रांनो. तो कधीही कुठल्याही गोष्टीचा विचार न करता शेती करत असतो. त्याला माहीत नसते पुढच्या वर्षी किती उत्पन्न निघणार आहे, पाऊस पडणार आहे का नाही. आपल्याला आपण जेवढा लागवडीचा खर्च केलेला आहे, पीक येण्यासाठी जेवढा खर्च घातलेला आहे, उत्पन्न खर्च जेवढा घातलेला आहे त्याचा उत्पन्न खर्च तरी निघेल का नाही ह्याची सुद्धा गॅरंटी नसते. आणि हा पिढ्यानपिढ्या करत आलेला आहे. तर शेतकरी बांधवांना प्रत्येकाला मोबाईल वापरता येते मित्रांनो. तर शेतकरी बांधवांनी आपले स्वतःचा चॅनल चालू करून जर त्याच्यावरती रोजची व्हिडिओ जे शेतकरी बांधव करत असतील, कसं आहे मित्रांनो, नॉलेज हे प्रत्येकाला असते, फक्त ते व्यक्त करता आलं पाहिजे. ह्या जगामध्ये कुठलाही व्यक्ती किंवा कोणताही शेतकरी की ज्याला काहीच माहीत नाही असं नाही. ज्यावेळेस ही जागृती होईल किंवा ज्यावेळेस सगळे शेतकरी आपले बऱ्यापैकी सोशल मीडियाचा वापर करतील किंवा त्यांचं स्वतःचे चॅनल येतील, त्यावेळेस बघा नक्कीच शंभर टक्के आपल्या शेतीमध्ये फरक झालेला जाणवेल तुम्हाला.
तर हे माझं वैयक्तिक मत झालं की सर्व शेतकऱ्यांनी चालू करावं. यूट्यूबवरती सर्व माहिती मिळते, चॅनल कसं चालू करायचं, काय काय अपलोड करायचं. सुरुवातीला त्रास होईल, सुरुवातीला जमणार नाही, पण ते हळूहळू होत जाते. आता माझ्या चॅनलबद्दल मी तुम्हाला सांगतो. माझ्या चॅनलवरती jay kisan P S एमवर P S एमवरती मी ॲग्रिकल्चर संबंधी आणि मी ज्यावेळेस बाहेर जातो त्यावेळेस येता जाता ॲग्रिकल्चर निसर्गाशी संबंधित काही व्हिडिओ असतील ते मी टाकत असतो. मित्रांनो, चॅनल चालू केला त्यावेळेस मला वाटत नव्हतं की आत्ता माझ्या चॅनलची स्थिती सांगतो तुम्हाला, सोळाशे चौसष्ट सबस्क्रायबर झालेले आहेत. म्हणजे एक हजार सबस्क्रायबरचा टप्पा मी पूर्ण कर केलेला आहे केव्हाच. वॉच टाईम आहे, पब्लिक वॉच टाईम, ते दोन हजार घंटे होईल आता, अजून दोन हजार बाकी आहे. म्हणजे हे ज्यावेळेस पूर्ण होतं त्यावेळेस माझं चॅनल मॉनिटाईज होईल. म्हणजे मला थोडंसं म्हणजे मी एक पूर्ण सगळा यूट्यूबवरचा टप्पा पूर्ण करेन. पण हे करत असताना मला सुरुवातीला मित्रांनो फार असं हे कॅमेऱ्यासमोर बोलताना म्हणा अशा अडचणी येत होत्या. आपण असं बोलू शकतो किती म्हणजे लोकांच्या बरोबर गर्दीत वगैरे गर्दीत वगैरे थोडंसं स्टेज डेअरिंग पाहिजे, पण कॅमेऱ्यासमोर बोलताना गर्दीसारखं झालं ते. स्टेज स्टेज डेअरिंग ज्याप्रमाणे आपल्याला निर्माण करावं लागतं तसंच कॅमेऱ्यासमोरचं हळूहळू डेव्हलप होतं मित्रांनो. त्यामुळे सुरुवातीला अडचण आली, मला वाटत पण होतं काय काय वेळेस की आपलं चॅनल ग्रो होईल का नाही, किंवा चॅनलला लोकांकडून प्रतिसाद मिळेल का, आपल्याला कोण बघणार आहे, एक भावना, एक साध्या भाषेत सांगायचं आपले व्हिडिओ कोण बघणार आहे असं मला वाटायचं सुरुवातीला. पण मला माहीत होतं की आपल्याजवळ नॉलेज पण आहे, आपण व्हिडिओ तयार केले तर लोकं पाहतील, सुरुवातीला कमी पाहतील पण थोडे थोडेसे पाहायला लागतील. आता हे असे व्हिडिओ करता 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 दोन हजार घंटे वॉच टाईम झालेले आहे, अजून दोन हजार बाकी आहे, चॅनल मॉनिटाईज नाही झालेलं आहे. पण ते मला मला शंभर टक्के खात्री आहे की ह्या थोड्या दिवसात लवकर चॅनल मॉनिटाईज होऊन जाईल. मित्रांनो, एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे यूट्यूबवरती किंवा सोशल मीडियावरती, मित्रांनो पैसा मिळवण्याचे भरपूर मार्ग आहेत. पैसा मिळाला तर तो कोणाला नको आहे सांगा. पैसा मिळवणे हा सुद्धा लोकांचा आपला सुद्धा उद्देश असतो, माझा सुद्धा आहे की पैसा मिळावे, चार पैसे, त्यातून आपण काहीतरी डेव्हलपमेंट होईल, ह्या गोष्टी आपल्या असतात. पण यूट्यूबवरून, यूट्यूबच्या चॅनलवरून तुमचा जर ग्रो होत असेल चॅनल तर तुमची ओळख निर्माण होती, हा फार मोठा सगळ्यात मोठी एक म्हणा एक गोष्ट समजा किंवा एक मोठं त्यातलं उद्दिष्ट समजा. मित्रांनो, ओळख निर्माण होणे किंवा आपली आपण सगळीकडं माहीत असणे ही गोष्ट साधी नाही. पैशाला कित्येक कोटीपेक्षा ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. आणि असं एक मुक्त एक ट्रॅक किंवा मुक्त असं व्यासपीठ तुम्हाला मोबाईलच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून देते. म्हणजे हे खरंच अग अतिशय मला तर असं काय काय टायमाला असं वाटतं की यूट्यूबसारखे जे असे प्लॅटफॉर्म आहेत ह्यांनी खरंच लोकांची जनजागृती किंवा लोकांना उभा राहण्याची संधी किंवा त्यांना त्यांच्यामध्ये जे आतमध्ये आहे ऊर्जा आहे ती बाहेर काढण्याची ऊर्जा निर्माण झालेली आहे मोबाईलमुळं. मोबाईलची काही लोकं म्हणतील मोबाईलचे तोटे असतील, पण मोबाईलचा फायदा केला तर मोबाईल तुम्हाला कुठल्या कुठे घेऊन जाईल. तर शेतकरी बांधवांना माझी नम्र विनंती आहे की तुमचं जरी तुम्ही जरी शेती करत असाल, आणि एक सगळ्यात महत्त्वाचं, कोणताही व्यक्ती आणि कोणत्याही व्यक्तीनं स्वतःला कमी समजू नये. ज्यावेळेस मी सुरुवातीला चॅनल चालू केलं दीड ते दोन वर्षापूर्वी, ते एक सबस्क्रायबर मित्रांनो मी स्वतः होतो.
मी तुम्हाला सरळ सांगतो, मी एक स्वतः होतो, माझ्या घरातले एक दोन तीन सबस्क्रायबर होते, त्याच्या व्यतिरिक्त सबस्क्रायबर नव्हते आणि मी सांगत पण नव्हतो कुणाला, कारण का तर मला ती भीती वाटायची, आता लोक काय म्हणतील, आता ही काय सांगणार आहे आणि ह्याच्यानं काय होणार आहे का किंवा कोण पाहणार आहेत, असं मग एक माझ्या मनात भीती होती. पण आत्ता ह्या दोन हजार घंट्यांनी दोन हजार वॉच टाईम घंटे झालेला माझा आत्ता चार हजार कंप्लीट लागते, पण दोन हजार झाले, निम्मं झाले. आणि सबस्क्रायबर तर मी एक हजार केव्हाच पूर्ण केले ते, एक म्हणजे सोळाशे चौसष्ट सबस्क्रायबर आता. तेच माझ्या लक्षात आलं की आपल्या ज्या मनातल्या भावना आहेत, निम्म्या भावना ह्या आपल्याला कधीच वरती येऊन देत नाहीत. न्यूनगंड की आपण असं डोक्यात एक भ्रम करून ठेवला असतो, काय होईल काय नाही ते. मी ज्यावेळेस माझा युट्युब चॅनल केला त्यावेळेस, म्हणजे ते सांगायला नाही पाहिजे पण मी सांगतो, त्यावेळेस कित्येक असे माझे मित्र होते किंवा बाकी होते, यांना वाटत होते की हे काय तर वेगळं करतोय. आणि मागच्या एक दोन चार महिन्यापासून त्यांनी पण चालू केलेलं आहे मित्रांनो, त्यांचं पण चांगलं झालं आहे, त्यांना पण मी सांगितलं. म्हणजे असं परिस्थिती होत असते. त्यामुळे आपण कुठेही शेतकरी बांधवांना माझी नम्र विनंती, खचून न जाता तुम्ही सगळ्यांनी युट्युब चॅनल चालू करावं. पैसे मिळतील न मिळतील तो भाग सोडून द्या विषय, कधीच तो विषय करायचा नाही. आपल्याला चॅनल चालवायचे, आपली ओळख निर्माण करायची, आपल्याजवळ असणार ज्ञान आपल्याला दुसऱ्याला द्यायचं आहे, दुसऱ्याजवळच असणार ज्ञान आपल्याला घ्यायचं आहे. ही देवाणघेवाण जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्या शेतीची पण आपला मुख्य मुख्य सोर्स इन्कमचं काय आहे तर शेती. आपल्या शेतीला जोपर्यंत खुलेपणाने सगळी लोकं बाहेर पडणार नाहीत किंवा बाहेर लोकांची मतं आपल्याला कळणार नाहीत, कोणत्या भागात कसं पीक काय काय नियोजन केलं जातं. हे पहा मित्रांनो, कसं आहे नियोजन, औषधं असतील त्या त्या पेजामध्ये घेण्याचं पद्धत असेल, ह्या वेगवेगळ्या असू शकतात. त्यामुळं प्रत्येक पद्धत, प्रत्येक नियोजन प्रत्येक व्यक्तीला माहीत असेलच असं नाही, पण यूट्यूबच्या माध्यमातून ती माहीत होती आणि ती फार मोठी जनजागृती किंवा क्रांती असा सुद्धा मी शब्द वापरेन. पुढच्या काही येणाऱ्या दिवसामध्ये यूट्यूबच्या माध्यमातून भयानक मोठी क्रांती होईल शेतीमध्ये सुद्धा, प्रत्येक क्षेत्रामध्ये होईल. आज असं कुठलं क्षेत्र नाही की त्याला यूट्यूबमधून काही माहिती मिळत नाही. त्याच्यामुळं माझ्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगायचा छोटासा प्रयत्न करतोच आहे. आणि त्याच्यापेक्षाही जास्त माझी एक अशी सर्वांना नम्र विनंती की आपण सर्वांनी एक चॅनल चालू करायला पाहिजे. चॅनल चालू करायला तुम्ही जर यूट्यूबवरती एक सर्चमध्ये टाकलं की बाबा युट्युब चॅनल कसं चालू करा, तुम्हाला अनंत व्यक्तींचे चॅनल येतील, मग त्याच्यावरून तुम्ही करू शकता. मित्रांनो, अजून एक सांगायची गोष्ट राहिली की मी यूट्यूबच्या ज्यावेळेस माध्यमातून व्हिडिओ तयार करतो त्यामुळे माझं यूट्यूबवरती माझं भरपूर वेळा मी यूट्यूबवरती येतो किंवा यूट्यूबची माहिती मी पाहत असतो. ह्याच्यामध्ये एक झारखंडची एक व्यक्ती आहे मनोज डे म्हणून, झारखंडमधले आहेत ते. तर ते झारखंडचे मनोज डे आहेत, ते फार पॉप्युलर म्हणजे फेमस आहेत.
तर त्यांना कालच काल का परवा दिवशी दोन तारखेला रामदेव बाबांनी त्यांना सन्मानासाठी बोलवलं होतं आणि भरपूर त्यांचे असे सन्मान वगैरे झालेले आहेत. त्यांचे चौसष्ट लाखच्या आसपास काहीतरी सबस्क्रायबर आहेत. आणि त्या व्यक्तीनं ज्यावेळेस मी त्यांचे व्हिडिओ भरपूर प्रमाणात बघतो किंवा बघितलेले आहेत की त्या व्यक्तीनं ज्यावेळेस युट्युब चालू केलं त्यावेळेस लोकांनी अक्षरशः वेड्यात काढलं त्यांना. आणि इतकी साधी खोली की कौलाचं घर ते पण एक खोली आणि याच्यामध्ये त्यांचा ते राहत होते. आणि त्याच्यानंतर त्यांनी तिथून यूट्यूबवरून म्हणजे चॅनलवरती त्यांच्या व्हिडिओ टाकायला चालू केले. सुरुवातीला काही नव्हतं त्यांच्याकडे, खुर्चीवर साध्या बसून, कोपऱ्यात बसून, मोबाईल समोर धरून ह्याच्यापासून चालू केलं त्यांनी. आज त्यांनी यूट्यूबवरून सगळं भरपूर कमवलेलं आहे, घर चांगले मोठं बांधलेलं आहे. नंतर त्यांनी गाडी वगैरे फॉर्च्युनर घेतलेली. मी कालच त्यांचा एक व्हिडिओ आला तो बघितला. सांगण्याचा उद्देश असा आहे की आपणही असे मोठे मोठे जे यूट्यूबर आहेत त्यांच्याकडून थोडीशी प्रेरणा घेतली पाहिजे. मीही ह्या लोकांकडून प्रेरणा घेतलेली आहे. नितीन गडकरी साहेबांच्याकडून पण एका यांनी भाषणामध्ये उल्लेख केलेला आहे की यूट्यूबवरून मला माझे सगळं म्हणजे बऱ्यापैकी सगळं हे होतं, मला त्याच्यापासून पण फायदा झाला म्हणून. असे भरपूर यूट्यूबर आहेत, मराठी यूट्यूबर आहेत, कितीतरी वयस्कर लोक आहेत की ते आत्ता अगदी त्यांचे साठ पासष्ट असताना सुद्धा ती अगदी इतक्या उत्साहानं जोशानं ते यूट्यूबची यूट्यूबवरती काम करत आहेत. मित्रांनो, आपण आपल्याला काही असं पैसे मिळाले पाहिजेत म्हणून किंवा असं एक विचार ठेवून आपण काही यूट्यूबमध्ये काम करायला नाही पाहिजे किंवा मी करत नाही. आपली ओळख होईल, आपलं हळू. आणि कसं आहे, एक शाश्वत क्षेत्र आहे मित्रांनो, मी तुम्हाला शंभर टक्के सांगेन. शेती आपल्याला शाश्वत मी म्हणणार नाही. शेती आज लावलेलं पेरलेलं पीक निघेस्तोपर्यंत त्याला पाऊस पडतोय, काहीतरी वेगळी आपत्ती येते, असे येते, पण हे तळ आहे मित्रांनो. थोडं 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 भरत गेलं तर हे शंभर टक्के भरणार आहे. ह्याच्यापासून तुम्हाला पुन्हा फुलाची पाकळी काही ना काही शंभर टक्के मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं तुमची ओळख होणार आहे, तुमची देवाणघेवाण होईल, तुमचे कॉन्टॅक्ट वाढतील, तुमच्या लोकांशी संभा म्हणजे क कोण भाषा संभाषण होईल. अशा गोष्टी यूट्यूबच्या माध्यमातून भरपूर होतात. माझ्या चॅनलविषयी तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. शेतकरी माझी एक अपेक्षा ही शेतकरी बन ह्या दोन हजार पंचवीसमध्ये भरपूर जेवढे शेतकरी आहेत जे ज्यांना वाटत असेल युट्युब बघताना की माझं एक चॅनल असावं, तर बिनधास्त काढा, चुकेल दुसरं काय होणार नाही, व्ह्यूज येणार नाही सुरुवातीला. ते तुम्हाला ते एकदा तुम्ही त्यात पडल्यानंतर तुम्हाला हळूहळू त्या गोष्टी समजत जातील, व्ह्यूज येतील, सगळ्या गोष्टी होतील. आणि आल्यानंतर तुम्हाला एक कॉन्फिडन्स येईल, तुमच्याकडे काही माहिती असतील तर दुसऱ्याला देता येईल. आणि हे असं आहे की हे व्ह्यूज व्हिडिओ असतील हे पार आपल्या देशात नाही तर बाहेरच्या देशात पण लोकं बघतायत. त्याच्यामुळं आपल्याला पण बाबा थोडंसं आपल्याला पण थोडासा आनंद होईल. नाही पैसे मिळाले तर नाही मिळवते, काय अडचण नाही. नंतर आपले व्हिडिओ तरी दुसऱ्या दुसरीकडे बघते, तिकडून काही कमेंट मला आता परवा ब्राझीलमधून एक कमेंट आली होती, त्या त्या देशामधून एका हां तिकडूनच काही कमेंट आली होती. एक व्हिडिओ टाकला त्याच्यावरती, पण त्यांची ती भाषा लँग्वेज वेगळी होती पण आली होती. मग सांगा, मला तिथे इतका आनंद झाला की मला ते मॉनिटाईज झाल्यापेक्षा मला जास्त आनंद होता मित्रांनो, की इतक्या लांबनं पण आपल्याला येतात, की हा मोठा प्लॅटफॉर्म आहे मित्रांनो. सांगण्याचा उद्देश हा आहे, हा व्हिडिओ मी तुम्हाला कशासाठी करतोय तर माझ्या मनात भरपूर दिवसापासून होतं की बाबा मला एक असं हे झालं होतं थोडंसं की बाबा आपल्याला इतक्या दिवस झाला आपण फक्त अडकून राहिलो होतो. लोक काय म्हणतील, आपण कसं चालू करायचं, आपलं चालेल का नाही, काय नाही, चालते सगळं होतं व्यवस्थित. लोकं बघतात, लोकं लोकांना आवडतं. तुम्ही दहा वेळा चुकला तरी लोकांना आवडतं. अकरा वेळी ते म्हणतील बाबा हे पुढच्या वेळी तर हा चांगला करेल. धडपडणाराच चुकत असतो मित्रांनो. त्यामुळे तुम्ही युट्युब चॅनल चालू करा. मी काय एवढा मोठा यूट्यूबचा व्यक्ती नाही की मला सगळ्याच गोष्टी माहिती आहे. मी पण बघून बघूनच शिकत असतो मित्रांनो. पण माझी खरी कंडिशन सांगितलं, दोन हजार घंटे माझे आता पूर्ण होतील आणि सोळाशे चौसष्ट माझे सबस्क्राईब झाले. माझे एकदम छोटं एकदम छोटं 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 चॅनल आहे माझं एकदम. पण मी तुम्हाला सांगितले प्रवास कसा झाला माझा, मी कुठल्या कुठल्या लोकांकडून प्रेरणा घेतली, काय काय होऊ शकतं, काय काय अडचणी येतात. अडचणी काहीच येत नाहीत मित्रांनो. ज्याच्या मनात आहे करायचं त्याला अडचणी काहीच करत नाहीत, अडचणी शून्य असतात. फक्त आपलं एक टार्गेट पाहिजे की आपण आपलं चॅनल हे मोठं करायचं, माहिती द्यायची, जे पण आपल्याला काय नॉलेज आहे ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. त्यांच्याकडून काय आलं असेल तर आपल्याला आपण घ्यायला तयार आहे. लोकांनी आपल्याला कसं होतं, चॅनलच्या माध्यमातून एकामेकाचे हे होत जाते, आपल्याला माहिती मिळत जाते. त्यामुळे दोन हजार पंचवीसमध्ये मित्रांनो जर तुम्ही युट्युब चॅनल काढणार असाल तर फार संधी आहे. तुम्ही हे बघूच नका की माझं केव्हा मॉनिटाईज होईल किंवा काय अनेक गोष्टी, ते बघायचं नाही. आपण आपलं चॅनल ग्रो करत राहायचं, होणारी गोष्ट होत राहते. जो अगदी मनापासून तळमळीनं प्रयत्न करतो निश्चित शंभर टक्के त्यासाठी यश लिहिलेलं आहे मित्रांनो. त्याच्यामुळे कोणताही न्यूनगंड न बाळगता शेतकरी बांधवांना माझी नम्र विनंती आहे, तुम्ही अँड्रॉइड मोबाईल वापरत असाल तर त्याच्यामध्ये तुमचं युट्युब चॅनल असलंच पाहिजे. त्यासाठी काय काय लागते, तुम्हाला जास्त नॉलेज असेल तुमच्या घरातले छान लोट छोट्या छोट्या बाळा पोरांना विचारा. आता छोटी मुलं तर पार पा चार पाच वर्षापासून असणाऱ्या मुलांना पण युट्युब कळते सगळं. त्याच्यामुळे ते तुम्हाला सांगतील, निदान सांगतील तर हे असं असते, ऑपरेट करतानाच समजेल. हळूहळू येत जाईल, तुमची पण डेव्हलपमेंट होत जाईल, तुम्ही पण यूट्यूबच्या माध्यमातून सगळ्या लोकांशी जोडलं जाल. बस एवढेच मनातली भावना होती म्हणून व्हिडिओ तयार केला. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.